नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with Pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बाही कटिंगची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल आणि तुम्हाला bahi cutting अजून पण व्यवस्थित जमत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. कारण बाही कटिंगची ही सोपी पद्धत बघा आजपर्यंत तुम्ही कुठेही पाहिली नसेल. तुम्हाला बघा इथे कुठलाही चार्ट formula वापरायचा नाही आणि परफेक्ट blouse cutting इथे बाहीचं कटिंग तुम्हाला करायचं आहे. तर अशी ही परफेक्ट पद्धत नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. कारण या पद्धतीमध्ये बघा तुम्हाला कुठल्याही गणिती क्रिया करायच्या नाही किंवा कुठलाही formula काढायचा नाही आणि सर्व साईजसाठी तुम्हाला ही एकच पद्धत वापरायची आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर तुम्ही bahi cutting कधीच विसरणार नाही, कारण सर्व साईजसाठी ही एकच पद्धत वापरून तुम्ही बाहीचं कटिंग करायला शिकणार आहात. तर बघा तर कसं आपण आता बघा इथे मी ब्लाऊज घेतला आहे आणि या ब्लाऊजवरून आपण सर्वात आधी बाहीची मापे मोजून घ्यायची आहेत बघा. तर बघा बाहीची उंची आहे आपल्या 5 इंच. आता बाहीचा दंडघेर मोजूया. दंडघेर आहे आपला 6 इंच आणि अजून एक बघा, आणि मुंड्याचं माप पण घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा बाही अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने हा मुंडा राऊंड आपण मोजायचा आहे. तर बघा येत आहे आपला 7.75 इंच. तर बघा ही 3 मापे आपण इथून घेतलेली आहेत बाहीची आणि त्यानुसार आपण bahi cutting करणार आहोत. तर बघा सर्वात आधी आता काय करायचे आहे, जी मापे घेतली आहे ती परफेक्ट इथे आपण टाकून घ्यायची आहे. बाहीची उंची आहे आपल्या 5 इंच, त्यामध्ये 1 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर 6 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. दंडघेर आहे आपला 6 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घ्यायचं आहे. तर बघा आता बघा कुठलाही चार्ट किंवा formula काढायचा नाही, कॅप हाईटचं माप तुम्ही कसं घ्यायचं आहे, कारण ही सर्वात सोपी पद्धत आहे. आजपर्यंत मी सर्व साईजसाठी हीच पद्धत वापरलेली आहे. साईज मोठी असो छोटी असो, परंतु या पद्धतीनेच तुम्ही bahi cutting करायला शिका, तुमच्या बाहीमध्ये अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा तर अशी उलटी करून घ्यायची आहे बघा बाही, आणि दंडघेर जिथं आहे तिथपासून आपलं जिथे मुंड्यामध्ये फिटिंग आहे ते अंतर मोजायचं आहे, तर ते येत आहे आपलं 2 इंच. तर यावरून तुम्हाला कॅप हाईटचं माप काढायला तुम्ही शिकणार आहात. बघा इथे जे आपलं दंडघेर आहे तिथून आपलं तयार अंतर आलेलं आहे 2 इंच. त्यामध्ये बघा खालच्या साईडला आपलं काय होणार आहे अर्धा इंच हे शिलाई मार्जिन जाणार आहे, तर ते 2.5 घ्यायचं आहे. बघा तर बघा इथून असं तिरकं बघा वरती 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे, कारण खालच्या साईडचा अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन त्यात ॲड केलेलं आहे. आणि बघा वरच्या साईडला पण अर्धा इंच जे मुंड्यामध्ये शिलाई मार्जिन जाणार आहे. तर अशा पद्धतीने हे मार्किंग इथे मी करून घेतलेलं आहे आणि यामधून सरळ रेषा अशी आखून घ्यायची आहे. तर बघा हे आपलं उंचीचं माप आहे, त्याला पण मी इथे मार्किंग करून घेते. आणि आता तुम्हाला बघा कॅप हाईटचं माप ऑटोमॅटिक हे मिळालेलं आहे. बघा हे झालं आपलं कॅप हाईटचं माप. तर बघा आपल्याला 3 इंचाची इथे ही कॅप हाईट मिळालेली आहे. तर आता बघा जे मुंढा राऊंड आपण मोजून घेतला होता बघा तो आहे आपला 7.75 इंच. तर 7.75 इंचावर या कॅप हाईटच्या रेषेवर काय करायचे आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि बघा ह्या फिटिंग पॉईंट आणि मार्जिनच्या रेषा अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा या पद्धतीने. तर बघा तर वरच्या साईडने बघा पाठीमागच्या मुंड्याला शेप देण्यासाठी दोन्ही मुंड्याला आपण या पॉईंटवरून शेप द्यायचा आहे. 1.5 इंच हे अंतर इथे घ्यायचं आहे. आणि बघा आता आपण काय करणार आहोत, आपल्याला पाठीमागच्या बाहीचा मुंड्याला शेप द्यायचा. बघा या 1.5 इंचावरून पाठीमागच्या मुंड्याचा इथे आपण शेप देऊन घ्यायचा आहे. बघा खूप ही सोपी पद्धत आहे. अशा पद्धती आता काय करायचं आहे, पुढच्या मुंड्याला शेप देण्यासाठी हे जे काही अंतर आहे त्याचा सेंटर काढायचा आहे. या 1.5 इंचापासून तर फिटिंगच्या रेषेपर्यंतचा हा आपला इथे सेंटर काढून घेतला. अर्धा इंच आतमध्ये यायचा आहे आणि आता आतल्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे बघा. तर बघा ही बाही कटिंगची सर्वात सोपी पद्धत आहे. बघा हे जे अंतर इथे आपण घेतले आहे हे 1.5 इंच घेतलेलं आहे. आपलं शिलाई मार्जिन 1.5 इंच आहे, खालच्या साईडचं पण 1.5 इंच हे आपलं शिलाई मार्जिन आहे. दंडघेर आहे आपला 6 इंच, उंची आहे आपली 5 इंच, त्यामध्ये 1 इंच आपण घेऊन 6 इंचावर ही पूर्ण उंची घेतलेली आहे. बघा आपल्याला कॅप हाईटचं अंतर मिळालेलं आहे. तर बघा हे जे आपलं कॅप हाईटचं अंतर आहे हे आहे आपलं 3 इंच. तर ते आपण ॲटोमॅटिकली मिळवलेलं आहे. बघा यामध्ये मी कुठल्याही गणिती क्रिया, चार्ट, formula काहीच यूज केलं नाही. खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊजवरून माप घेण्याची. ब्लाऊजवरून जर तुम्ही माप घ्यायला शिकला तर सर्व साईजसाठी याच पद्धतीने बाहीचं कटिंग करायचं आहे. कोणत्याही मापाचं ब्लाऊज असेल तर हीच पद्धत वापरा, अगदी परफेक्ट आहे. आजपर्यंत मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला शेअर केलेला आहे. याच पद्धतीने सर्वांचं कटिंग करते, बाही अजिबात कमी पडत नाही आणि परफेक्ट असं हे बाहीचं कटिंग येत असतं. तर चला आता आपण कटिंग करून घेऊयात.
तुम्ही बघू शकता परफेक्ट असं हे इथे बाहीचं आपण कटिंग केलेलं आहे. तर बाहीची कटिंगची ही पद्धत नक्की तुम्ही या पद्धतीने कटिंग करा, आयुष्यभर खरोखर तुम्ही विसरणार नाही, कारण खूप परफेक्ट असं बाही होते बघा. कारण bahi cutting करताना पुढचा मुंडा पाठीमागचा मुंडा परफेक्ट आला पाहिजे, जे कॅप हाईटचं अंतर आहे परफेक्ट आलं पाहिजे. परंतु जर तुम्ही कोणत्याही मापाचं तुमच्याकडे ब्लाऊज येऊ द्या, त्या बाहीच्या मापावरूनच ही मापे जर टाकली तर तुम्हाला तुमची बाही परफेक्टच येणार आहे. सेम टू सेम त्या मापाच्या ब्लाऊजवरून त्यांचं परफेक्ट माप बसणार आहे. त्यामुळे हीच बाहीची कटिंगची पद्धत वापरा आणि परफेक्ट असं bahi cutting करायला शिका. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ चॅनलवर जर तुम्ही नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.